नमस्कार मित्रांनो, गेल्या वर्षीचा हा पावसाळ्यातला व्हिडिओ बऱ्याच दिवसांपासून योगीच्या मोबाईलमध्ये पडून राहिला होता. तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातल्या एका जबरदस्त जंगल ट्रेकला. तर आजचे आपले सहप्रवासी आहेत माझ्या कंपनीतील काही सहकारी. नाश्त्यासाठी आम्ही हॉटेल शिवसागरला थांबलो आणि हेच ते लोक ज्यांच्यासोबत आपण आज प्रवास करणार आहोत. आणि हा आमचा नेहमीचा मित्रपरिवार. हिंजवडी फेज 3पासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर असलेला अंधारबन ट्रेकसाठी एक उत्तम पर्याय आहे. बायको माहेरी गेल्याच्या आनंदात आमच्यासोबत ट्रेकला येणारा हाच तो आमचा मित्र, ज्याने कॅलेंडरवर 15 दिवस खुणा करून ठेवल्या होत्या. आनंदाचे 15 दिवस. नाश्ता करून आम्ही अंधारबनच्या दिशेने निघालो. अंधारबन हे पुण्याच्या मुळशी तालुक्यात आहे आणि इथे पोहोचण्यासाठी सर्वात जवळचं गाव म्हणजे भिरवाडी. पुण्यातून साधारण 2 तास आणि मुंबईतून 4 तासांचा हा प्रवास आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण असणारं मुळशी नेहमीच मन भारावून टाकतं. आता जस्ट आम्ही अंधारबनच्या खूप जवळ पोहोचलेलो आहोत. जाताना काही चिमणी पाखरं आमच्या बसच्या पुढे लुडबुड करत होती, तसं आमच्या ड्रायव्हरचा पारा वरच चढत जात होता.
गाईज, शब्द काय आलाय? गाणं येतंय का म्हणता? गाणं येतंय का? लळ बाळेचा. हा, ठीक आहे, ठीक आहे. कैसी हूँ लैला, चाहे मुझसे मिलना अकेला.
गंतव्यस्थानापेक्षा म्हणजेच डेस्टिनेशनपेक्षा प्रवासच खूप आनंददायक आणि सुखकर आहे असंच म्हणावं लागेल. कुठल्याही पर्यटन स्थळावरती जा, जत्रा भरल्यासारखी गर्दी तिथे दिसणार म्हणजे दिसणारच.
सगळ्यांनी विंडो बंद करा.
अनिकेत, वाव, ढग काय सुंदर दिसत आहेत.
रोड के नीचे खड़े हो जाओ.
अगर मेरा किसी बोलने का गुस्सा है तो आज के दिन सहन कर लो.
काटे आपले शोधायला लागला. थांब थांब, काढ काढ. हर्षद का भी निकालना.
निकालता हूँ, निकालता हूँ. नहीं, निकालता निकालता.
निकाल निकाल.
उधर देख रे.
अद्भुत. ट्रेकची खरी गंमत तर आता इथून पुढे सुरू होणार आहे.
ब्युटीफुल.
हे बघा, हा माणूस टेकेमचा नाहीये.
कॅज्युअली घेतोय.
पर ये तुम कौन सा बोल रहे हो? हमारा अकाउंट में तो जीरो हो जाता महीने में.
अरे मिस केलं यार, ते क्लिकच झालं नव्हतं. अंदाजे सकाळी 10च्या दरम्यान आम्ही अंधारबनच्या ट्रेकला सुरुवात केली. आणि हे आहेत आमचे क्रू मेंबर्स. या वातावरणात काही सुंदर फोटो येत होते. वा.
हर्षद, वहां से वहां वहां फोटो निकाल, चल. क्या तुम्हें आगे पेड़ दिख रहे हैं?
अत्यंत. स्वप्नेश, आदर्श.
ये गोटी सोडा पीते ना जी. Iron Man, Iron Man.
उनके ऊपर से भी है, बट उस रास्ते से हम आए नहीं. हम आए कौन से रास्ते से? ये जो पीछे जा रहे हैं ना वो लोग, सो वापस आते टाइम when you are returning इसी पॉइंट पे आप आ जाओ. चांसेस है कि अगर आप लोग मतलब थोड़े से आइसोलेटेड हो, अपने ही ग्रुप के साथ हो, आगे पीछे कोई है नहीं अपने ग्रुप वाला, तो इतना इंश्योर करना कि वो लेफ्ट टर्न मार के ही आप मतलब उस पहाड़ के सराउंडिंग बाउंड्री.
आणि इथे आहे अंधारबनचा एंट्री पॉइंट.
कचरा टाकू नका वगैरे.
आणि ही जत्रा भरल्यासारखी गर्दी फक्त आमच्या कंपनीची आहे. आता आम्ही खरा ट्रेक सुरू केलाय, कारण एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला उंच डोंगर.
Yes, thank you very much. हां हां.
अंधारबनचा हा संपूर्ण ट्रेक हा म्हणजे पूर्ण एका सपाटीवर चालत जायचं आहे, कुठेही डोंगरावर चढायचं नाही. काय सुंदर व्ह्यू आहे. आणि पहिल्याच धबधब्यात पोहण्याचा आनंद अनिकेतला काही आवरेनासाच झाला होता.
हो हो, अनिकेत, एकटा आल्याचा आनंद आहे काय तुला? काय काय एकटा आल्यामुळे आनंद वाटतोय काय? आनंदाच्या भरात उडी मारलेली दिसते. त्याच्यामध्ये आता पूर्ण पाण्यात आलेलं वरती जातंय.
आमच्या योगीला तर काय करू आणि काय नको असं झालं होतं.
योगी वापस आणाय.
आणि हीच ती प्लस व्हॅली ज्याची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. याचसाठी केला होता अट्टहास असंच म्हणावं लागेल. काय सुंदर आणि अद्भुत नजारा आहे.
निसरड्या वाटेने चालताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे, कारण पाय घसरला की डायरेक्ट दरीत.
अत्यंत सुंदर लोबस पायवाटा.
हा, डम्प्स पण त्याचे भरपूर आहेत, पण याचं आहे ना 204. पण आता हे स्टँड लागलं. हर्षद, ये पहाड़ दोनों इधर ही मिला है, देख ये हुआ है. वो देख योगीराज, वो धबधबा दिसतंय, ऊपर वाला दिसतंय. मेरा तो उधर से लेता हूँ तेरा.
धबधब्याचं पाणी हुडहुडी भरून आणणार होतं. धबधब्यात असेपर्यंत पोरांचा हा जल्लोष चालूच होता. अंधारबनच्या जंगलातली ही वाट तुम्ही बघू शकता, पण इथेही मला निसर्गाने नाराज केलंच. बिबट्या काही दिसलाच नाही. निसर्गाचे इतके नयनरम्य फोटो पाहून तुम्हाला इथे भेट नक्की द्यावीशी वाटेल. पावसाळ्यात नक्की इथे या आणि मला बोलवायला विसरू नका. आमचा परतीचा प्रवास तर धुक्यातूनच सुरू झाला. लोकांनी अंधारबनला गेल्याचे वेगवेगळे व्हिडिओ बनवले, पण मला मात्र एक व्हिडिओ प्रचंड आवडला.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत.
उभे हे झाड, पान पान शांत आहे.
So thank you very much मित्रांनो, तुम्ही माझे व्लॉग इतक्या मनापासून बघता आणि त्याचे रिव्ह्यूज मला वेळोवेळी देत असता, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you very much. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये पुढच्या डेस्टिनेशनसाठी.